नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, Grow academy या युट्यूब चॅनलवर तुमचे मनापासून स्वागत आहे. तर शिक्षण सेवक पद रद्द करा यासाठी जे आंदोलन चालू आहे त्या आंदोलनाला सर सपोर्ट करा, सर स्टेटसला ठेवा, सरांना चार पाच लिंक पाठवतात, सरांना म्हणतात की या आंदोलनाला सपोर्ट करा, मग ठीक आहे सपोर्ट करू आपण, त्याचा काही विषय नाही. त्याच्या मागचे जे मुद्दे आहेत ते खूप खूप मुद्दे महत्वपूर्ण आहेत, ते जाणून घ्या. विषय काय झालेला आहे मित्रांनो, ग्रामसेवक, शिक्षक भरती, तलाठी भरती किंवा पोलीस भरती असेल त्या लोकांना म्हणजे विद्यार्थी मित्रांनो, जेव्हा तुम्ही तीन वर्ष प्रोफेशनल पिरियड संपल्यानंतर त्यांना सुद्धा एक टेस्ट द्यावी लागते. त्या टेस्टमध्ये त्यांना यशस्वी व्हावं लागतं, तरच आगामी काळामध्ये ते त्यांच्या जॉबला पकडून राहू शकतात. आपल्याला पण तसंच झालेलं आहे. पोलीस भरतीमध्ये ट्रेनिंगला ट्रेनिंग घेतलं जातं, परीक्षा घेतली जाते कायद्याची. त्यानंतर ग्रामसेवकचा प्रोफेशनल पिरियड संपला, एक टेस्ट घेतली जाते त्यांची सुद्धा, म्हणजे फील्ड वर्कची असू द्या काही असू द्या, तलाठी असतील त्यांचं पण तसं केलं जातं. त्याच धर्तीवर ग्रुप सी पद म्हणजे शिक्षण सेवक पद सुद्धा त्यांची टेस्ट घेतली जाणार आहे असं आपण पेपरला कात्रण मानतोय, त्याच्यात कुठलीच काही वावग नाही. ग्रामसेवकला पण तीन वर्ष मानधन तत्वावर कमी पगारात काम करावं लागतं, शिक्षण सेवकाला सुद्धा कमी पगारामध्ये काम करायला काय अडचण आहे? अडचण काय आहे हा दुसरा मुद्दा आहे. तिसरा मुद्दा, आजपर्यंत शिक्षक भरतीमध्ये अडथळे निर्माण करणारे लोक शिक्षकच आहेत, वेगळे दुसरीकडले लोक येऊन तुम्हाला अडथळे निर्माण केलेली नाही. जॉबवर जायचं, गावातली ग्रामपंचायत निवडणुकीकडे लक्ष, बिझनेसकडे लक्ष, शेतीकडे लक्ष. अरे विद्यार्थ्यांना कोण शिकवणार आहे एवढा पगार घेताय तर? रिअल विद्यार्थ्यांना शिकवणाऱ्या शिक्षकांना नाव ठेवायला जागा नाही हो. पण काही लोक शिक्षण शिक्षक म्हणून ती तर लायक आहेत, विषय तो नाही मुद्दा, पण शिक्षक म्हणून त्यांची जबाबदारी जी आहे ते पेलवू शकत नाही, म्हणून आपल्या माथी या परीक्षा पडत आहेत मित्रांनो, वेगळं काहीच नाही, लक्षात ठेवा. महाराष्ट्रामध्ये शिक्षण क्षेत्राचा दर्जा वाढवण्याचं कारणीभूत आपणच आहोत आणि त्याला वाढवण्यासाठी या परीक्षा द्याव्याच लागणार आहेत भविष्यामध्ये. तुम्ही तिथे किती पाय आपटलात तर तिथे कुठलीही हालचाल होणार नाही. माझं हे स्पष्ट मत आहे, माझं पर्सनल मत आहे, मुद्दा तो नाही. आता मुद्दा बघा, आता चाललंय काय, करा आंदोलन. अरे बापरे, करा आंदोलन. किती आंदोलन करायचे? खरंच तथ्य आहे का त्या आंदोलनामध्ये?
ते पाहणं खूप गरजेचं आहे. आगामी काळामध्ये त्या गोष्टीकडे लक्ष देणं सुद्धा गरजेचं आहे असं मला स्पष्ट वाटतं. काय म्हटलंय बघा, मुद्दे लक्षात घ्या. गुरुजी नोकरी टिकवायची तर, व्हेरी गुड क्वेश्चन, गुरुजींना नोकरी टिकवायची तर आता द्यावी लागणार परीक्षा. चांगला निर्णय आहे, कुठलीच अडचण नाही. गुरुजीमध्ये अभ्यास वृत्ती निर्माण झालेली पाहिजे, कारण तो समाजातील कणा घडवत असतो. त्यामुळे या परीक्षेसाठी कुठलंच माझं सपोर्ट नाही, व्हायला पाहिजेत परीक्षा आणि गरजेच्या आहेत काळाच्या नुसार. अहो साधा एक क्वेश्चन सांगतो तुम्हाला, मागच्या काही वर्षापूर्वी, मी साधारण लहानच असेल तेव्हा, M S C I T करायला सांगितलं शासनाने. M S C I T करायला सांगितलं. किती पळवाटा काढल्या हो सांगा कमेंटमध्ये, पळवाटा किती काढल्या? साधी गोष्ट होती, कम्प्युटरवर काही बेसिक गोष्टी शिक्षकाला याव्या, कम्प्युटर हाताळता यावं, टेक्निकली शिक्षक सुशिक्षित असावा, यासाठी M S C I T काढायला लावलं. लोकांनी पंचवीस पंचवीस हजार रुपये दिले आणि सर्टिफिकेट आणले मित्रांनो नोकरी टिकवण्यासाठी. हा खरा घोळ आहे, घोळ आहे. शिकलात तर बिघडलं असतं का? नोकऱ्या खाली करा जर होत नसेल तुम्हाला टेक्निकली शिकवणं होत नसेल, लोकांच्या उमजणाऱ्या फुलांना योग्य मार्गदर्शन देणं होत नसेल तर नोकऱ्या खाली करा. अनेक तरुण बेरोजगार आहेत सध्या मार्केटमध्ये, ते जाऊन तिथे चांगलं शिक्षण देतील आणि त्यांच्या पोटापाण्याचा प्रश्न सुद्धा मिटेल. दुसरा मुद्दा, आणि आता बघा जे बुजुर्ग झालेत, रिटायरमेंटला आले, दहा वर्ष ड्युटी राहिले, पाच वर्ष, तो काय करतो रे शिक्षक तुम्हाला पण माहित आहे. शिकवण्या पलीकडे त्याचे काय काय धंदे चालतात ते तुम्हाला पण मला पण माहित आहे, प्लॅटफॉर्मवर बोलायची गरज नाही. मग शासनाला असे निर्णय घ्यावे लागतात, वेळोवेळी त्यांच्या चाचण्या घेतल्या पाहिजेत. मित्रांनो एक टेस्ट असते पोलीस भरतीमध्ये, पोलीस भरती झाल्यानंतर दहा वर्षाने त्याची जर तब्येत नीट असेल तरच त्याला कामावर ठेवलं जातं. कारण शारीरिक, मानसिक, बौद्धिक दृष्ट्या सक्षम सुरक्षा धारक असावा, यासाठी शिक्षण क्षेत्रामध्ये पण तीच योजना आहे मित्रांनो. या परीक्षेला न घाबरता आपल्यामधलं टॅलेंट जो जो दाखवेल आगामी काळामध्ये त्याचा जॉब फिक्स राहणार आहे. बाकी लोक केअर कचरा बाजूला निघत राहील, त्याची चिंता नका करू मित्रांनो. आणि आंदोलनाचा किती फरक पडतो, एखादा शासन निर्णय झाल्यानंतर आंदोलन पाय आपटून काही विषय होत नाही. जेव्हा टीईटी निघाली तेव्हा पण आंदोलन झालं, टीईटी चालूच आहेत मित्रांनो, पात्रता परीक्षा चालूच आहे. टेट एक्झाम झाली त्याच्यात हार्डनेस, तिथं आंदोलन झालं, परीक्षा चालूच आहे. परीक्षेला सामोरे जा, कन्वर्ट होऊ नका, निगेटिव्ह होऊ नका, हे माझं स्पष्ट मत आहे.
मला पण वाटतं भारतीय नागरिक म्हणून तुम्हाला पण वाटलं पाहिजे, शिक्षक हा तरबेजच असला पाहिजे, ऍक्टिव्ह असला पाहिजे. कारण समाजातील तळागाळातील गोरगरिबाच्या विद्यार्थ्यांना झेडपी शाळेमध्ये शिकवणारा शिक्षक ऍक्टिव्ह असेल तर त्या शाळेचा, त्या गावचा, त्या कुटुंबाचा विकास झाल्याशिवाय राहणार नाही. या गोष्टीला म्हणजेच मित्रांनो आपला जबरदस्त चांगली गोष्ट आहे, करा. वेळोवेळी परीक्षा घ्या, ट्रेनिंग घ्या, त्यांना वेगवेगळे प्रशिक्षण द्या, त्यांच्यावरले दुसरे लोड कमी करा, पण शिक्षण क्षेत्रामध्ये कमी पडू देऊ नका आणि योग्य दर्जाचा परफेक्ट माणूस आगामी काळात शिक्षण सेवक पदावर रुजू व्हावा हीच अपेक्षा व्यक्त करतो आणि माझा इथे व्हिडिओ संपवतो. ज्या विद्यार्थ्यांना जास्त टोचतं त्यांनी मला कमेंटमध्ये काय टोचाय टोचावं, पण विद्यार्थी मित्रांनो ही सत्य परिस्थिती मांडले, ज्यांना पटलं त्यांनी सुद्धा कमेंट करावं मित्रांनो, कारण आगामी काळामध्ये आपल्याला महाराष्ट्र घडवण्यासाठी लढा तर मोठा द्यावा लागणार आहे. Thank you very much. जय हिंद मित्रांनो, भेटू नेक्स्ट व्हिडिओमध्ये. जय हिंद, जय महाराष्ट्र. धन्यवाद.